नमस्कार मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सुभेदारांच्या घरी आता कल्पनाताई प्रतापरावांना विचारतात, अहो लाल मटाची भाजी करू का, चालेल का तुम्हाला? प्रतापराव म्हणू लागतात, काही कर, काही हरकत नाही. आता त्याच संधीचा फायदा घेत प्रिया कल्पनाताईंना म्हणू लागते, आई आज सगळं जेवण तुला बनवावं लागतंय, म्हणजे तुझी लाडकी सून घरात नाहीये का? या घरची मालकीन? नाहीतर अगं मी तुला मदत केली असती ग, परंतु कसं आहे ना, या घरच्या मालकिनीने जे काही नियम घालून दिले आहेत ना, त्यामध्ये हा नियम बसत नाही ना. कल्पनाताई म्हणतात की हो, या सगळ्यामध्ये हा नियम बसतही नाही आणि हे खरं आहे की सायलीच या घराची मालकीन आहे. आणि हो, तुला जर ती आवडत नसेल ना तर तू कुठल्याही क्षणी हे घर सोडून दुसरीकडे राहायला जाऊ शकतेस. आणि त्याचवेळी तिथे अश्विन आलेला असतो. आता हे ऐकल्यानंतर अश्विन कल्पनाताईंना म्हणतो, म्हणजे तन्वीने इथे राहायचं नाहीये का? तुम्ही अशा पद्धतीने तिला घराबाहेर काढणार आहात का? म्हणजे मी नसताना तुम्ही माझ्या बायकोला घराबाहेर काढत आहात का? आता हे ऐकल्यानंतर प्रतापराव आणि कल्पनाताई एकमेकांकडे पाहू लागतात. प्रतापराव म्हणू लागतात, अश्विन अरे उगाचच अर्धवट ऐकून काहीही बोलू नकोस. तर अश्विन म्हणतो, मला माहीत आहे ना, माझ्या बायकोशी वाईट वागल्याशिवाय तुमचा दिवसच जात नाही ना. कल्पनाताई म्हणतात, अश्विन हे बघ, तुला माहीत नाहीये, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या बायकोशी बोलायला गेलेच नव्हते, तुझीच बायको माझ्याशी बोलायला आली, कारण तिला खुरापती काढल्याशिवाय तिचा वेळ जात नाहीये ना. आता अश्विन काही बोलणार, परंतु त्याचवेळी sayliarjun त्या ठिकाणी येतात. आता अर्जुन कल्पनाताईंना विचारतो, मम्मा काही झालंय का, काही प्रॉब्लेम आहे का? कल्पनाताई म्हणतात, नाही काहीच नाही. आता अश्विन काही न बोलता तिथून निघून जातो. तर प्रतापराव अर्जुनला म्हणतात, अर्जुन अरे नेहमीचच, तुम्ही नका विचार करू. कल्पनाताई म्हणतात, हो ना, जा तुम्ही हातपाय धुवून या, मी तुम्हाला जेवण वाढते. आता याच संधीचा पुन्हा एकदा फायदा घेत प्रिया म्हणू लाग, वा वा, आता हे मात्र बरं आहे, सासू जेवण वाढणार आणि सून मात्र आयतं गिळणार. आता हे ऐकल्यानंतर कल्पनाताई, प्रतापराव, sayliarjun या सर्वांनाच प्रियाचा राग येत असतो, परंतु कोणीही प्रियाच्या तोंडी न लागता सायली कल्पनाताईंना म्हणते, आई आम्ही पाच मिनिटात येतो, म्हणजे आपण सर्वजण एकत्र जेवायला बसू. असं म्हणत sayliarjun तिथून निघून जातात. प्रिया मनाशीच म्हणते, या दोघांचं नक्की काय चाललंय? लोखंडे कोण आहेत याचा शोध तर घेत नाहीयेत ना, किंवा महिपत शिकरे याच्या तर मागावर नाहीयेत ना? नक्की या दोघांचं काय चाललंय या सगळ्याचा शोध मला घ्यावाच लागेल. तर दुसरीकडे या सगळ्याशी प्रियाचाच संबंध आहे असं महिपत शिकरेचा गैरसमज झालेला असतो. आता महिपत शिकरे मोठमोठ्याने हसू लागतो आणि म्हणू लागतो, अगं चिचुंद्रे, हे सगळं काही तूच करतेस, हे सगळे काही तुझेच कांड आहेत, हे मला चांगलंच माहीत आहे. म्हणजे एवढं सगळं होऊनही तुला काही अक्कल आलेली नाही.
पण आता मी तुला नाही सोडणार. हे सगळे खेळ खेळतेस ना, आता मी तुला अशी काही अद्दल घडवेन ना की तुझं हाडही कोणाला सापडणार नाही. आता महिपत शिकरे शांत होतात. त्यांना साक्षीची आठवण येते. महिपत शिकरे म्हणू लागतात, पण त्या अगोदर मला माझी पोरगी कशी आहे ही बघावी लागेल. आणि म्हणूनच महिपत शिकरे आता साक्षीला फोन करतात. साक्षी महिपत शिकरेंचा फोन उचलते, पण साक्षी मात्र पूर्णपणे स्वतःला हरवून बसलेली असते. महिपत शिकरे म्हणू लागतात, ए पोरी, फोन उचलायला एवढा उशीर काय झाला? अगं तू स्वतःला काही त्रास करून घेत नाहीयेस ना? अगं त्या दीक्षितचा विचार करून स्वतःच्या जीवाचं बरं वाईट तर करून घेत नाहीयेस ना? अगं पोरी, काळजी करू नकोस, तुझा हा बाप अजूनही जिवंत आहे. तो दीक्षित पाताळात जरी लपला ना तरी मी शोधून काढणार. साक्षी मात्र काहीच बोलत नसते, ती फक्त हम्म हम्म असाच होकार देत असते. महिपत शिकरे म्हणू लागतात, काय झालं पोरी? अगं बोल ना. अगं तू महिपत शिकरेची लेक आहेस, म्हणजे कसं असायला हवं आणि आत्तापर्यंत तू काय काय केलंयस ते सगळं काही आठव. आणि हो, अशा या फालतू माणसांसाठी तुझ्या डोळ्यात अश्रू यायला नको. ए पोरी, अगं बोल ना, असं म्हणत महिपत शिकरे साक्षीला आवाज देऊ लागतात, परंतु साक्षी मात्र फोन कट करते. आता मात्र महिपत शिकरेंना साक्षीचं खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे साक्षी आता स्वतःचा जीव संपवायला निघालेली असते, स्वतःच्या हाताची नस कापून घ्यायचं ठरवते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सुभेदारांच्या घरी sayliarjun यांच्या गप्पा चालू असतात. सायली म्हणू लागते, कुसुमताईला मुंबईवरून एक मोठी ऑर्डर मिळाली आहे आणि ही साखरपुड्याची ऑर्डर आहे आणि त्यासाठी आता कुसुमताईंनी हाताशी दोन मुलीही ठेवल्या आहेत. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनलाही खूप आनंद वाटतो. हे सगळं काही प्रिया ऐकत असते. त्याचवेळी कल्पनाताई आणि प्रतापराव त्या ठिकाणी येतात आणि म्हणू लागतात, सकाळी सकाळीच नवरा बायकोच्या गप्पा चालल्या आहेत वाटतं. तर प्रतापराव म्हणू लागतात, अगं कल्पना, आज अर्जुन एवढा शांत बसलाय याचाच अर्थ सूर्य नक्कीच उत्तरेला उगवला असेल. आता सर्वजण हसत खेळत असतात आणि सर्वांच्याच गप्पा चालू असतात आणि त्याचवेळी अस्मिता येते. अस्मिताचा चेहरा खूप उतरलेला असतो. अस्मिता कुठल्या तरी विचारात असते. तर कल्पनाताई अस्मिताला आवाज देत म्हणतात, अस्मिता अगं केव्हापासून मी तुझी वाट बघतीये आणि हो, दोन वेळच्या प्रवासामुळे तुला त्रास तर झाला नाही ना? तू ठीक आहेस ना? तर अस्मिता होकार देते आणि बाकी काहीच न बोलता ती तिच्या रूममध्ये निघून जाते. आता अस्मिताला कुठल्या तरी गोष्टीचा त्रास होत आहे हे सर्वांच्याच लक्षात येतं. अर्जुन म्हणू लागतो, काय झालंय अस्मिता ही अशी का वागत आहे? तर कल्पनाताई म्हणतात, तुम्ही नका विचार करू, मी बोलेन अस्मिताशी. सायली म्हणते, नाही नका आई, मी बोलेन अस्मिताताईंशी. असं म्हणत आता सायली अस्मितासाठी कॉफी घेऊन तिच्याशी बोलण्यासाठी निघून जाते. परंतु सर्वांनाच अस्मिताची काळजी वाटत असते. आता सायली अस्मिताशी बोलण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. आता अस्मिताचा मूड फ्रेश करण्यासाठी सायली अस्मिताला म्हणते, काय मग दिल्लीवारी कशी झाली, कुठे कुठे फिरलात आणि हो शॉपिंग वगैरे केलात ना? आता अस्मिता काहीच न बोलता शांतच असते. सायली म्हणते, अस्मिताताई अगोदर कॉफी पिऊन घ्या. अस्मिता म्हणते, नाही नको, तू तिथे ठेव. आता सायली कॉफी तिथे ठेवते आणि अस्मिताच्या बाजूला बसते आणि अस्मिताला सावरत ती विचारते, काय मग सचिन भाऊजी कसे आहेत? अस्मिता म्हणू लागते, सायली मला तर काहीच कळत नाहीये. मला माहीत आहे मी आज सचिनला भेटून आले आहे, मी दिल्लीला त्याच्यासोबत राहिले आहे, परंतु मला असं का वाटते की सचिन फक्त वरवर माझ्याशी गोड बोलत आहे, प्रेमाने वागत आहे, परंतु सचिनचा तो रेस्टॉरंटमध्ये पाहिलेला चेहरा सायली अगं मला अजूनही आठवतोय. अगं मला असं का वाटतंय? आणि मग माझं मन अस्वस्थ होतं. सायली आता अस्मिताला म्हणू लागते, अस्मिताई स्वतःला सावरा. पूर्णाची आणि आई काय म्हणाले आहेत? या दिवसांमध्ये प्रत्येक स्त्रीचं मन हळवं झालेलं असतं, तिचं मन खूप नाजूक झालेलं असतं आणि म्हणूनच अशा छोट्या छोट्या गोष्टींचा त्रास होतो. पण या गोष्टी मनाला नाही लावून घ्यायच्या. अहो अशा दिवसांमध्ये आपल्याला त्रास होतो, त्याचप्रमाणे रडूही येतं, परंतु नाही, अशा वेळी काय करायचं, जे आपल्यासाठी चांगलं आहे ना त्याच गोष्टींचा विचार करायचा. तर आता अस्मिता म्हणू लागते, माझ्यासाठी काहीच चांगलं नाहीये ग. आता हे ऐकल्यानंतर सायलीला खूप वाईट वाटतं. सायली अस्मिताची समजूत घालू लागते. सायली अस्मिताला म्हणते, असं कसं? अहो ताई, तुमच्याकडे जगातली सगळ्यात खूप बेस्ट गोष्ट आहे, ती म्हणजे तुमचं बाळ. अहो बाळ येणार म्हणून सचिन भाऊजीही किती खुश आहेत ना, आणि ते तुम्हा दोघांचीही अगदी मनापासून काळजी घेत आहेत, हे मी पाहिलंय ना. सचिन भाऊजी तुम्हाला नेहमी काय म्हणतात? ब्युटिफुल. अस्मिताताई, कसं असतं ना, प्रत्येक स्त्री ही सुंदरच असते, परंतु तिच्या नवऱ्याने तिचं कौतुक केलं आणि म्हणाला की किती सुंदर दिसतेस, की ती स्त्री अजून सुंदर दिसायला लागते. अस्मिताताई, हे प्रेम जपा. आता अस्मिता सायलीला म्हणते, हे सगळं काही मला कळतंय ग सायली, आणि मी माझं प्रेम जपण्याचाही प्रयत्न करते, परंतु माझ्यासमोर तो रेस्टॉरंटमधला चेहरा अजूनही जात नाहीये. मला असं का वाटते मी रेस्टॉरंटमध्ये ज्याला पाहिलं आहे तो सचिनच आहे? हा विचार करून अस्मिता खूप नर्वस होते, तिला त्रास होत असतो आणि म्हणूनच सायली आता अस्मिताच्या पोटावर हात ठेवते आणि म्हणू लागते, बाळा रे, तुझी मामी आता तुझ्या आईला समजावून थकली आहे, आता तूच समजाव तुझ्या आईला. तुझ्या आईला म्हणावं, आई अगं आपले बाबा दिल्लीला आहेत आणि ते आपली खूप अगदी मनापासून काळजी घेत आहेत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझ्या डोक्यातील हे वेडेवाकडे विचार ना आता थांबव, कारण आता मी लवकरच जन्माला आल्यानंतर माझं नाव तर ठेवायचं आहे ना, मग माझ्या नावाचा काही विचार केलायस की नाही? आता तयारीला लाग बरं. असं म्हणताच अस्मिताच्या चेहऱ्यावर छोटीशी स्माईल येते. आता सायली अस्मिताचा मूड फ्रेश करण्यासाठी म्हणू लागते, अस्मिताताई आपण एक काम करूयात का? तुम्हाला जर मुलगा झाला तर त्याचं नाव धोंडो ठेवूयात आणि मुलगी झाली तर तिचं नाव धोंडी ठेवूयात. आता हे ऐकल्यानंतर अस्मिता हसू लागते आणि म्हणू लागते, अगं ही काय आहे, तू सुद्धा तुझ्या नवऱ्यासारखी म्हणजे मस्करी करणार आहेस का? नाही नाही, आम्ही अशी काहीही नावं ठेवणार नाही आहोत, कारण सचिनला चार अक्षरी नावं खूप आवडतात आणि तसे सचिनने तयारही केली आहेत. आता अस्मिता काही बोलणार तर सायली म्हणते, भद्रसेन असं म्हणत आता सायलीला अस्मिताला हसवायचं असतं. अस्मिता खूप पोट धरून हसू लागते. सायली अस्मिता या दोघींचीही मज्जा मस्करी चालू असते आणि खूप गप्पाही चालू असतात. अस्मिताच्या चेहऱ्यावरचा आनंद पुन्हा एकदा परत आलेला असतो आणि हे दृश्य कल्पनाताई दुरूनच पाहतात. अस्मिताच्या चेहऱ्यावरचा आनंद आलेला पाहून एक आई म्हणून त्यांच्याही चेहऱ्यावर समाधान आलेलं असतं. कल्पनाताई अस्मिताचा खुललेला चेहरा पाहून खूप खुश होतात आणि मनाशीच म्हणतात, शेवटी माझ्या अस्मिताच्या चेहऱ्यावरचं हसू परत आलंच. शेवटी हे सगळं काही सायलीने करून दाखवलंच. खरंच या पोरीकडे जादू आहे, बाकी काहीच नाही. तर आता सायली अस्मिताला म्हणू लागते, अस्मिताताई बस झालं, आपण केवढ्या गप्पा मारल्यात आणि किती हसलोय, पण आता नाही, आता तुम्ही ही कॉफी प्यायची आहे आणि आराम करायचा आहे, असं म्हणत सायली बाहेर येते. कल्पनाताई सायलीला म्हणतात, सायली खरंच thank you so much. Sayali विचारते कशाबद्दल? तर कल्पनाताई सायलीला म्हणतात, आज तू अस्मिताला अगदी मोठ्या बहिणीप्रमाणे समजून घेतलंस आणि तिच्या चेहऱ्यावरचं हसू परत आणलंयस यासाठी. तर सायली कल्पनाताईंना म्हणते, आई तुम्ही असं का बोलताय? अहो अस्मिताताई म्हणजे माझी बहीणच तर आहे, असं म्हणताच कल्पनाताईंनाही खूप बरं वाटतं. कल्पनाताई सायलीला म्हणतात, सायली अगं मागच्या काही काळामध्ये तुझ्यासोबत अस्मिता किती वाईट वागली आहे आणि तरीसुद्धा तू हे सगळं काही विसरून आज अस्मिताची अगदी मनापासून काळजी घेतेस. हे सगळं काही तू कसं काय करू शकतेस? सायली कल्पनाताईंना म्हणते, आई तुम्ही कशाबद्दल बोलताय? नाही म्हणजे मला काही आठवत नाहीये हा, आणि हे सगळं काही मला तुम्ही असं का विचारताय? आता कल्पनाताईंच्या लक्षात येतं की सायली सगळं काही विसरून गेलेली आहे आणि तिने मनापासून आपल्या नात्यांचा स्वीकार केलेला आहे. आता सायली कल्पनाताईंना म्हणते, आई आपण इथेच गप्पा मारत राहायचं आहे का? नाही म्हणजे आपल्याला हॉलमध्ये जायचं आहे, मग जायचं की नाही? आता कल्पनाताई म्हणतात, बरं चल, असं म्हणत सायली आणि कल्पनाताई तिथून निघून जातात. इकडे अस्मिता मात्र अस्वस्थ असते, परंतु सायलीने तिच्या चेहऱ्यावरचा आनंद परत आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर दुसरीकडे किल्लेदारांच्या घरी आता प्रतिमा आत्या झाडांना पाणी घालत असतात आणि त्याचवेळी प्रतिमा आत्यांना ते दृश्य आठवतं, महिपत शिकरे आणि त्यांची झालेली मंदिरातील भेट आणि त्याच्या अपघाताचं सर्व दृश्य त्यांच्या डोळ्यासमोर येतं. महिपत शिकरेला पाहिल्यानंतर प्रतिमा आत्या खूप अस्वस्थ होतात, त्यांना त्रास होऊ लागतो. हे सगळं काही त्यांना आठवत असतं आणि त्याचवेळी त्या ठिकाणी रविराज सर येतात. रविराज सर प्रतिमा आत्यांना म्हणतात, प्रतिमा तू ठीक आहेस ना आता? प्रतिमा आत्या म्हणतात, हो मी अगदी ठीक आहे. तर रविराज सर प्रतिमा आत्यांना म्हणतात, प्रतिमा मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. प्रतिमा आत्या म्हणतात, बोला ना. रविराज सर म्हणतात, प्रतिमा अगं तू मंदिरातून आल्यानंतर तू खूप अस्वस्थ होतीस, तुला खूप त्रास झाला. खरं तर तू मंदिरात ज्या व्यक्तीला पाहिलंस त्या व्यक्तीचा आणि आपला आपल्या अपघाताशी काही संबंध आहे का? म्हणजे मी आणि sayliarjun ज्यावेळी विचार केला त्यावेळी असं वाटतंय की तू ज्या अपघाताबद्दल बोलत आहेस तो आपलाच अपघात आहे का? म्हणजे आपण ज्यावेळी सुभेदारांच्या घरून निघालो होतो त्यावेळी आपला जो अपघात झाला होता त्याबद्दलच आहे का? म्हणजे त्या व्यक्तीला आपल्या अपघाताच्या वेळी तू तिथे पाहिलंयस का? किंवा त्या व्यक्तीने म्हणजेच आज मंदिरात तू महिपत शिकरेला पाहिलंस त्या व्यक्तीने तुला काही इजा पोहोचवली आहे का? तुला काही आठवतंय का? प्रतिमा, आठवण्याचा प्रयत्न करशील का? आता प्रतिमा आत्या हे सगळं काही आठवू लागतात, परंतु ज्यावेळी त्यांच्यासमोर ही दृश्य येऊ लागतात ती सगळी काही अंधुक असतात आणि त्यांना मात्र काहीच आठवत नसतं. रविराज सर म्हणतात, प्रतिमा, तुझ्या डोळ्यासमोर जी व्यक्ती अंधुक दृश्य येते आहे, ज्या व्यक्तीचं दृश्य तुला समोर दिसतंय ती व्यक्ती म्हणजे महिपत शिकरेच आहे का? प्रतिमा आत्या आठवण्याचा प्रयत्न करतात परंतु त्यांना काहीच आठवत नाही आणि म्हणूनच प्रतिमा आत्या रविराज सरांना म्हणतात, अहो मी खूप आठवण्याचा प्रयत्न करत आहे परंतु मला नीटसं काही दिसतही नाहीये, फक्त अंधुक सगळं काही डोळ्यासमोर आहे, पण मला खूप त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा. रविराज सर म्हणतात, प्रतिमा, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, पण प्लीज आठवण्याचा प्रयत्न कर ना, कारण तुला जर हे सगळं काही आठवलं तर आपल्या अपघाताच्या त्या गोष्टीला एक वेगळीच दिशा मिळू शकते, त्या अपघाताची एक नवीन बाजू आपल्याला लक्षात येऊ शकते आणि या सगळ्यामागे कोण आहे हेही आपल्याला कळू शकतं. तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, अहो हे सगळं काही मला कळतंय हो आणि म्हणूनच मी आठवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु मला मात्र काहीच आठवत नाही. रविराज सर म्हणतात, प्रतिमा, काळजी करू नकोस आणि स्वतःला त्रास करूनही घेऊ नकोस, हळूहळू तुला सगळं काही आठवेल, परंतु जेव्हा काही नकळतपणे या गोष्टी आठवतील ना तेव्हा नक्कीच मला सांग. प्रतिमा आत्या म्हणतात, बरं ठीक आहे, मी तुम्हाला नक्कीच सांगेन. परंतु ज्या ज्यावेळी रविराज सर किंवा कोणीही महिपत शिकरेचं नाव त्यांच्या समोर काढतात त्यावेळी मात्र त्या खूप अस्वस्थ होतात. हे सगळं काही रविराज सरांच्या लक्षात आलेलं असतं. तर इकडे महिपत शिकरेला भेटण्यासाठी नागराज काका आलेले असतात. आता नागराज येताच महिपत शिकरेंना म्हणतो, काय झालंय, सकाळपासून आठ आठ मिस कॉल आणि कॉल बॅक केला तर म्हणे आत्ताच्या आत्ता भेटायला या, कुठे एवढी आग लागली आहे? आता मात्र महिपत शिकरे ती चिठ्ठी नागराजच्या हातात देतात आणि म्हणतात, हे बघा कुठे आग लागली आहे ते तुम्हालाही कळेल. नागराज म्हणतो, काय झाले नक्की? महिपत शिकरे म्हणतात, वाचा म्हणजे तुम्हालाही कळेल. आता नागराज ती चिठ्ठी वाचतो तर त्यावर लिहिलेलं असतं, बावीस वर्षापूर्वीचा ॲक्सिडंट आठवतोय का? मला अगदी व्यवस्थित आठवत आहे. आता हे ज्यावेळी नागराज वाचतो त्यावेळी मात्र नागराजला धक्काच बसतो. आता घाबरलेला नागराज महिपत शिकरेंना म्हणतो, हे सगळं काही तू केलंयस ना? हे सगळं काही तुझंच काम आहे, मला माहीत आहे ना, हे सगळं काही तू मुद्दामहून मला ब्लॅकमेल करण्यासाठी करत आहेस आणि मी तुला चांगलंच ओळखतो. आता मात्र महिपत शिकरे चिडतात आणि म्हणू लागतात, ओ नागराज शेठ, आधीच माझं टाळकं आऊट आहे आणि तुम्ही तुमचं टाळकं ठिकाणावर ठेवून बोला ना की मी अशा चिठ्ठ्या चपाट्या का लिहीन? ही चिठ्ठी मी लिहिली नाहीये तर मला पाठवली गेली आहे. आता हे ऐकल्यानंतर नागराज थोडा घाबरतो आणि म्हणू लागतो, कोणी पाठवले महिपत, बोल ना, ही चिठ्ठी तुला कोणी पाठवली आहे? महिपत शिकरे म्हणतात, ते जर मला माहीत असतं तर आत्तापर्यंत त्या माणसाला मी जिवंत सोडलं असतं का? मी फोनवर बोलत होतो आणि त्याचवेळी एका माणसाचा मला धक्का लागला, माझा फोन खाली पडला, तो मी उचलायला गेलो आणि माणूस गायब, आणि त्याच माणसाने ही चिठ्ठी माझ्या खिशात ठेवली असावी. आता हे ऐकल्यानंतर नागराज हसू लागतो. नागराज महिपत शिकरेंना म्हणतो, काय चाललंय हे? महिपत, अरे तू माझी चेष्टा करू नकोस आणि तुला कळतंय का, अरे हा बावीस वर्षापूर्वीचा ॲक्सिडेंट आहे आणि तो आपण पचवला आहे आणि तो कोणाच्या लक्षात तरी असेल का आणि कोणी पाहिलाही नसेल. तर महिपत शिकरे नागराजला म्हणतात, असं तुम्हाला वाटतंय नागराज शेठ, अहो आपण पचवला आहे, परंतु कोणीतरी आहे की ज्यांनी हा अपघात पाहिला आहे आणि ते आपल्याला ह्या अपघाताची आठवण करून देत आहेत. ती व्यक्ती आपल्याला त्या अपघाताची आठवण करून देत आहे की आपण हा अपघात घडवून आणला आहे. आता नागराज काका थोडे घाबरतात आणि महिपत शिकरेंना म्हणतात, महिपत तू काय म्हणालास की तो माणूस तुला धडकला, म्हणजे तू त्या माणसाचा चेहरा तर पाहिलाच असशील ना? नागराजला आता महिपत शिकरे म्हणू लागतात, नाही ना नागराज शेठ, मी तर त्या माणसाचा चेहराच पाहिला नाही. मी मोबाईल घ्यायला खाली वाकलो आणि त्यानंतर त्या माणसाला पाहायला गेलो तर तो माणूस गायब. पण जाऊन देत ना नागराज शेठ, मी या गोष्टीचा जास्त विचार करत नाही, कारण मला गोत्यात आणणारा माणूस त्याच्या आईच्या पोटात अजून यायचा आहे, असं म्हणत अजूनही महिपत शिकरे मात्र बेफिकीरच असतात. तर इकडे सुभेदारांच्या घरी प्रियाची मात्र चिडचिड होत असते. प्रिया म्हणू लागते, या sayliarjunचं काय चाललंय ना काहीच कळत नाहीये, दोघेही कशाचाच पत्ता लागू देत नाही आणि मी तरी किती वेळा त्यांच्या दरवाजाला कान लावून ऐकू, असं म्हणत आता प्रियाला काय करावं काहीच कळत नसतं. प्रिया पुन्हा म्हणते, जाऊ देत ना, मला आता हेच करावं लागेल, त्यांच्या दरवाजाला कान लावल्याशिवाय काही ऐकू येणार नाही आणि मला तर काही कळणारही नाही. आणि म्हणूनच sayliarjunचं नक्की काय चाललंय हे पाहण्यासाठी प्रिया पुन्हा एकदा sayliarjunच्या रूमच्या बाहेर यायचं ठरवते. आता ती येण्यासाठी निघालेली असते. तर दुसरीकडे आता अर्जुन आपली पुढची स्टेप पूर्ण करण्यासाठी दरवाजा बंद करून घेतो आणि त्यानंतर अर्जुन सायलीला विचारतो, तयार आहेस ना, आपण करूयात ना फोन? सायली म्हणते, हो करूयात. अर्जुन म्हणतो, रिलॅक्स हो आणि आपलं जसं बोलायचं ठरलं आहे तसंच तू बोलायचं आहे. सायली म्हणते, बरं. आता सायली देवाला नमस्कार करते आणि आता महिपत शिकरेशी बोलण्यासाठी तयार झालेली असते. तर दुसरीकडे प्रियाही सायली अर्जुनच्या दरवाजाबाहेर उभी असते. आता हळूवारपणे पाऊल पुढे टाकत ती काहीतरी ऐकण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे आता अर्जुन महिपत शिकरेंना फोन करतो. आता महिपत शिकरे पाहतात तर एक वेगळाच नंबर असतो. नागराज विचारतो, कोणाचा फोन आहे? महिपत शिकरे म्हणतात, वेगळा नंबर आहे. नागराज म्हणतो, स्पीकरवर ठेव. आता महिपत शिकरे फोन स्पीकरवर ठेवतात आणि विचारतात, हॅलो कोण? आता सायली अगदी वेगळ्या आवाजात महिपत शिकरेंना म्हणते, तुझा बाप. आता हे ऐकल्यानंतर महिपत शिकरे चिडतात आणि म्हणू लागतात, ए कोण बोलतंय नीट सांगायचं. तर सायली म्हणू लागते, ते नीट सांगायची काही गरजच नाही, एकदा सांगितलं ना तुझा बाप. बावीस वर्षापूर्वीचा अपघात आठवतोय ना?
पनवेल हायवेजवळ झालेला अपघात, जो अपघात तू घडवून आणला होतास, मला अगदी व्यवस्थित आठवत आहे. आणि हो, त्यानंतरही जे काही झालं तेही मला आठवत आहे. आता मात्र हे ऐकल्यानंतर महिपत शिकरेंना तो अपघात आठवतो. महिपत शिकरेंनी कशा प्रकारे प्रतिमा त्यांना त्रास दिलेला असतो, त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलेला असतो, हे सर्व काही महिपत शिकरेंना आठवू लागतं. प्रतिमा त्या मदतीचा हात मागत असतात, परंतु त्याचवेळी महिपत शिकरेंनी तिथलं पेटतं लाकूड घेत प्रतिमा आत्यांच्या चेहऱ्यावर वार केलेले असतात, ज्याच्या खुणा आजही प्रतिमा आत्यांच्या मनावर असतात आणि दृश्य अजूनही महिपत शिकरेच्या लक्षात असतं. तर सायली म्हणू लागते, तुझा खेळ संपलाय महिपत शिकरे, असं म्हणत सायलीने आता फोन कट केलेला असतो. इकडे मात्र महिपत शिकरे पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. आता हा फोन नक्की कोणाचा आहे हे त्यांनाही कळत नाही. तर दुसरीकडे प्रियाही sayliarjunच्या रूम बाहेर येऊन सर्व ऐकण्याचा प्रयत्न तर करत असते, परंतु तिच्यापर्यंत काहीच पोचलेलं नसतं. प्रिया चिडते आणि म्हणू लागते, हे दोघं काय बोलतायत ना काहीच कळत नाहीये, कसं कळणार की या दोघांचं नक्की काय चालू आहे. तर इकडे सायली अर्जुनला म्हणू लागते, महिपत शिकरे एवढा पोचलेला गुंडा आहे ना की त्याला या सगळ्या काही पोकळ धमक्या वाटत असतील. त्याला वाटत असेल की आपल्यासोबत असं कोणी काही करील का, परंतु नाही, आता त्याला या सगळ्याची जाणीव करून द्यावीच लागेल की हे सगळं काही कोणाला तरी माहीत आहे. या सगळ्याची जाणीव करून द्यायलाच हवी की त्याचा आता खेळ संपला आहे. आता सायलीचं हे बोलणं अर्जुनलाही पटत असतं. अर्जुन सायलीला म्हणतो, अगदी करेक्ट आहे, आता त्याला या सगळ्याची जाणीव करून द्यावीच लागेल. आता यापुढची आपल्याला अशी स्टेप आणि असं पाऊल उचलावं लागेल ना की यानंतर आपण जो खेळ खेळणार आहोत त्यामुळे महिपत शिकरेला तो बावीस वर्षाचा ॲक्सिडेंट अगदी करेक्ट आठवेल. आता सायली अर्जुनला काही सांगणार तर त्याचवेळी अर्जुन सायलीला थांबवतो आणि नक्कीच दरवाजाबाहेर कोणीतरी आहे याची जाणीव अर्जुनला होते आणि म्हणूनच अर्जुन हळूवार पावलांनी बाहेर यायला निघतो. म्हणजे आता दरवाजा उघडून अर्जुन पाहणार, परंतु हे सगळं काही प्रियाच्या लक्षात येतं. आता अर्जुन दरवाजा उघडण्या अगोदरच प्रिया मात्र तिथून गायब झालेली असते. अर्जुन इकडे तिकडे पाहतो, परंतु कुठेच त्याला प्रिया दिसत नसते आणि म्हणूनच अर्जुन पुन्हा एकदा रूममध्ये निघून जातो. आता अर्जुनच्या रूमचा दरवाजा बंद होताच प्रियाने मोकळा श्वास घेतलेला असतो. ती मनाशीच म्हणते की अर्जुन क्रॉस चेक करण्यासाठी बाहेर आला होता, याचाच अर्थ सायली आणि अर्जुन कशाविषयी तरी बोलत आहेत, परंतु हे नक्की कशाविषयी बोलतायत आणि यांच्या डोक्यात नक्की काय प्लॅन शिजत आहे कसं कळणार आहे. आता हे दोघेही महिपत शिकरेपर्यंत पोहोचले म्हणजे हळूहळू कडेकडेने ते माझ्यापर्यंत तर नाही पोहोचणार ना, असं म्हणत प्रिया घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे सायली विचारते की काय झालं होतं. अर्जुन म्हणतो की कोणीतरी बाहेर आहे असा मला अंदाज होता आणि म्हणूनच पाहण्यासाठी गेलो, परंतु तिथे मात्र कोणीच नव्हतं. सायली अर्जुनला म्हणते, तसंही आपल्या घरात भिंतीला कान लावून राहणारी एक व्यक्ती आहेच ना, आणि म्हणूनच एवढ्यात आपण काय करत आहोत हे कोणाला काहीही कळायला नको. जर घरच्यांना कळालं तर आपण केवढं मोठं धाडस करत आहोत, यामुळे ते घाबरून जातील. अर्जुन म्हणतो हो, आणि आपण याविषयी घरी बोलायलाही नको, कारण महिपत शिकरेला जर धडा शिकवायचा असेल तर आपल्याला या सगळ्या गोष्टींचा प्लॅन घरी करून काहीच उपयोग नाहीये. मला असं वाटतंय की आपण पुढचा प्लॅन सिनियरच्या घरीच करूयात. असं म्हणताच सायली यासाठी तयार होते. सायली म्हणते बरं ठीक आहे, आपण आता इथे काहीच बोलायला नको. तर दुसरीकडे महिपत शिकरेंच्या घरी आता महिपत शिकरे ते चिठ्ठी हातात घेतात आणि नागराजला म्हणू लागतात एकशे तेरा टक्के हे काम त्या चिचुंद्रीचंच आहे. आता हे ऐकल्यानंतर नागराज महिपत शिकरेंना म्हणतो प्रियाचं काम, तू असं का बोलतोयस की हे सगळं काही प्रियाने केलं असावं? तर महिपत शिकरे नागराजला म्हणतात तुम्हीच आठवा ना नागराज शेठ, आपण बावीस वर्षापूर्वी हा अपघात घडवून आणला, परंतु या अपघाताबद्दल अजून कोणाला माहीत आहे? त्या चिचुंद्रीलाच माहीत आहे ना. आता नागराजला हे सगळं काही आठवतं. नागराज म्हणू लागतो पण हे सगळं करून तिला काय मिळणार आहे आणि ती असं का करेल? महिपत शिकरे म्हणतात सूड उगवण्यासाठी. आठवतंय ना, तिने आपला व्हिडिओ बनवला आहे आणि तो व्हिडिओ मिळवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. मग आता ती आपल्यावर सूड उगवण्याचा आणि आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करते. परंतु एकशे तेरा टक्के नागराज शेठ, आता मी तिचे इतके बारीक बारीक तुकडे करणार आहे ना की चाळणीने चाळले ना तरी घसाघसा खाली पडतील. आता नागराज महिपत शिकरेंकडे पाहू लागतो. तर नागराजला आता महिपत शिकरे म्हणू लागतात चला आत्ताच्या आत्ता जाऊन तिला जाब विचारूया, आता मी काही तिला सोडत नाही. तर नागराज महिपत शिकरेंना थांबवत म्हणतो हा आता जायचं आणि तिला जाब विचारायचा, मग तुला काय वाटतंय ती सगळं काही आपल्याला धडाधड सांगेल आणि तसंही हे सगळं काही तीच करते हे तुला माहीत आहे का? तर महिपत शिकरे म्हणतात तिच्याकडून हे सगळं काही कसं वधवून घ्यायचं ना हे मला चांगलंच माहीत आहे. असं म्हणत आता महिपत शिकरे प्रियाला जाब विचारायचा ठरवतात. तर इकडे सायली आणि अर्जुन महिपत शिकरेच्या बंगल्याबाहेर आलेले असतात. आता दोघंही महिपत शिकरेंची वाट पाहत असतात. आता महिपत शिकरेंना पुढचा एक दणका द्यायचा सायली अर्जुनने ठरवलेलं असतं. आता त्यांनी एक मशाल तयार करून आणलेली असते. सायली अर्जुनला म्हणू लागते सावध राहा, कारण या आगीमुळे तुम्हाला किंवा इतर कोणालाही इजा पोहोचायला नको. या गोष्टीची इजा फक्त महिपत शिकरेच्या मनावर व्हायला पाहिजे, त्यामुळे सगळं काही अगदी नीटच व्हायला पाहिजे. आता सायली अर्जुनने जी काठी आणलेली असते त्याच्या मागे बावीस वर्षापूर्वी असं लिहिलेलं असतं. इकडे महिपत शिकरे आणि नागराज दोघेही प्रियाला जाब विचारण्यासाठी निघत असतात आणि त्याचवेळी महिपत शिकरे आणि नागराज निघत असताना नागराजला फोन येतो आणि म्हणूनच तो महिपत शिकरेंना म्हणू लागतो एक मिनिट मला फोन आला आहे, तू पुढे हो, मी आलोच. आता महिपत शिकरे त्यांच्या गाडीच्या दिशेने निघालेले असतात. आता अर्जुनने इकडे मशाल पेटवलेली असते आणि महिपत शिकरेंच्या दिशेने भिरकावून दिलेली असते. आता ज्यावेळी महिपत शिकरे मागे वळून पाहतात तर तिथे एक पेट्ट लाकूड त्यांना दिसतं. महिपत शिकरे ते हातात घेतात आणि हे नक्की कोणी फेकलं आहे हे पाहण्यासाठी इकडे तिकडे पाहू लागतात. परंतु त्याचवेळी सायली आणि अर्जुन आता एका झाडामागे लपून असतात. महिपत शिकरे आता त्यावर लिहिलेला संदेश वाचतात बावीस वर्षापूर्वी. आता मात्र महिपत शिकरे पूर्णपणे घाबरून गेलेले असतात आणि त्यांचा हा घाबरलेला चेहरा पाहून सायली अर्जुनला त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अर्जुन महिपत शिकरेंना फोन करतो आणि म्हणू लागतो, बावीस वर्षापूर्वी पनवेल हायवेजवळ जो अपघात झाला होता तो मला माहीत आहे आणि हा माहीत आहे की नाही हे दाखवून तुला द्यायचंच आहे. मी जिथे बोलवत आहे तिथं तू यायचं आहे, असं म्हणत अर्जुन फोन ठेवतो आणि आता महिपत शिकरेंना ज्या ठिकाणी अपघात झालेला असतो त्या जंगलात बोलावून घेतो. आता अर्जुनने बाबूचा फोटो एका झाडावर लावलेला असतो. महिपत शिकरे त्या बाबूला ओळखतात तेव्हा मात्र त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि हे सर्व दृश्य सायली आणि अर्जुनने पाहिलेलं असतं. आता सायली अर्जुनच्या लक्षात येतं की हे सगळं काही महिपत शिकरेंनीच घडवून आणलेलं आहे. अर्जुन सायलीला म्हणू लागतो, ज्या बाबूने सिनियरचा अपघात घडवून आणला त्या बाबूचा आणि महिपत शिकरेचा काहीतरी संबंध आहे. तर सायली म्हणते, आता आपल्याला हे शोधून काढावंच लागेल की ह्या दोघांचा काय संबंध आहे आणि हा जर अपघात महिपत शिकरेने घडवून आणला असेल तर. आता मात्र सायली खूप संतापलेली असते. आता sayliarjun कशा प्रकारे महिपत शिकरेला जाळ्यात ओढत त्याच्याकडून या सत्याची कबुली करून घेतील आणि यानंतर महिपत शिकरेला कोणती शिक्षा होईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.